ए अरे ए ए इंग्रजाच्या पुऱ्या, तुझ्या आईचा राडा, माझ्या पुरी आहे की मी म्हणतो.
आम्ही दोघी फॅन्सी फॅन्सी झाला.
होय, तर मकर संक्रांतीला मागवलाय ना मी ड्रेस तुला, छान छान घेतलाय ना, भारी आहे का? भारी आहे ना, एक नंबर.
हम्म दादे
वाव खुशा बघ कसलं भारी दिस इकडे सारखा.
आमच्या पप्पाने मागवलाय.
तर ही पहिल्यांदा ड्रेस घेतलाय दोघींना बघा मी.
आमच्या पप्पाने मागवलाय.
हा मी मागवलाय ना, हा छान छान आहे अगं.
हम्म
तर हे असला ड्रेस होता का तुम्हाला?
नव्हता नव्हता.
नव्हता ना? हा तर खुशा
काळा आणलाय, त्याच्यावर पण असंच आहे.
कुठला काळा ग?
काळा काळा बर्थडेला.
बड्डेचा ती लांबा राहिले.
अगं पण त्याच्या म्हणणंच आहे नाही.
हा त्यामध्ये वेलवेटचा आहे. खुशा तुला आवडला का बाळा?
वेलवेटचा आहे, ती पण वेलवेटचं आहे.
काय केला, आवडला का? होय म्हण की, इकडे सर आली.
बोलत नाही ते.
होय म्हण.
होय होय.
<laughs> कसला ड्रेस आहे? वेलवेटचा म्हण.
Velvet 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 velvet.
velvet velvet म्हण की, velvet. हा म्हण पप्पा लय भारी ड्रेस आहे.
पप्पा लय भारी ड्रेस आहे.
हा
पप्पा लय भारी ड्रेस आहे.
बघ शिवानी कशी बोलते, तुला बोला येत नाही. इथं बाहुली पण आहे बघ, इथं बघ, इथं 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 माझ्याकडे दाखव की. हा इथं पण बाहुली आहे बघ, बांगड्या पण कसल्या भारी भारी घातल्यात बघ.
हो का माझ्यापाशी पण आहे. हा टोपी पण घातलीये.
हो हा वाव छान.
हा टोपी पण घातलीये.
हा तुझ्या पण बांगड्या छान आहेत. गळ्यातलं बघू. वाव तुम्हाला जरा मॉडर्न केलं ग, मम्माला कसं मॉडर्न वाटतं तसं तुम्हाला दोघीला मॉडर्न केलं.
खुशीपेक्षा माझं गळ्यातलं भारी.
मॉडर्न कसं केलं?
Modern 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 modern.
Modern modern modern. हा <laughs> येतंय की. तर हे बघा मी लेकरांना काय केलं माहिती आहे का, जरा ड्रेस मागवलं छान छान.
हो का, इथं टोपी पण घातली. टोपी पण घातली.
तर ही आता मागवलं म्हणजे आता एक इंस्टाग्राम I D आहे, त्याच्यावरून मागवलं आहे, त्यांचं प्रमोशन होतं त्यासाठी मागवलं. तर छान आहे तर सांगा. तर आम्ही असंच वैयक्तिक तर ड्रेस घेणार नाही असा, की काय म्हणजे आपल्याला ते पटतच नाही म्हणा असलं एवढं बारीक बारीक ड्रेस.
एक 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 एक
तर आपली संस्कृती वेगळी आहे, पण हे कसं आहे प्रमोशनसाठी आहेत म्हणल्यावर घालावं लागतं आपल्याला. कसं आहे एखाद्याची इंस्टाग्राम I D जर पुढे जावं म्हणलं तर त्यांचं प्रमोशन करणं गरजेचं आहे. एक एक क्रिएशन म्हणून हा इंस्टाग्राम I D त्यांनी पाठवलं होतं की आमचं पण ड्रेस असा असा आहे तर तुम्ही जाहिरात करा, तर त्यासाठी आपण घातलं नाही तर असं घालत नाही मी कधीसुद्धा. आपले आपले ड्रेस लय भरभरून असेल सगळं बघा, एकूण एक टॉप ना टॉप कोडगीच्या खाली पण ड्रेस आहे.
तिथं
पण आपल्या जाहिरातीमुळे तर त्यांचा थोडा फायदा होत असेल तर काय अडचण नाही आपल्याला. तर एकदाच घालायचं, आता हे परत कधी घालायचं नाही तर ती आवडतच ना आपल्याला ते.
संक्रांतीलाच घालायचा डायरेक्ट.
सक्रातीला ती नाही, संक्रांतीला तसलं मी राजस्थान टाईप ड्रेस आणले त्या पूर्ण कोरियर नक्षी कामाचं सक्राती टायमाला, तर ती सक्राती टायमाला घालत नाही, ती सोलापूरवरून आणलेला आपण.
का ना
सक्रातीला हाय ते वेगळं ती ड्रेस.
ती ना साडीचा
हा साडीचा मोठा ती लेहंगा तर लय भारी आहे का नाही?
तीच घालायचा संक्रांतीला.
हा तीच घालायचा, हे असं नाही घालायचं, असले ड्रेस चांगलं नसते तर. म्हणजे ती शेतीतल्या पोरी घालत असते ना, त्याला आपल्याला काय घेणं नाही होय, त्यांचे त्यांचं वेगळं असते, आपलं वेगळं असते. तर खुशा तर ठीक आहे, चला बाय बाय करा.
मग चांगला दिसतंय बघ का ड्रेस.
हा बाय बाय करा.